नमस्कार, माझे नाव सिद्धी नितीन तळेकर, इयत्ता 2री, जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा केम. सन्माननीय आयोजक, आदरणीय परीक्षकगण व श्रोतेगण यांना प्रणाम करून आज मी विषय मांडत आहे, माझा आवडता छंद वाचन. छंद म्हणजे आपल्या मोकळ्या वेळातील विरंगुळा. तशा माझ्या विरंगुळ्याच्या खूप गोष्टी आहेत, जसे संगीत ऐकणे, क्रिकेट खेळणे, TV पाहणे, चित्रकला इत्यादी. पण माझा आवडता छंद आहे वाचन. वाचन हे कंटाळवाणा मानले जाते. वाचन हे फक्त पाठ्यपुस्तक वाचणे नाही. तुम्ही करमणुकीसाठी कॉमिक्स वाचू शकता. विविध प्रकारच्या कादंबऱ्यासुद्धा आहेत, गोष्टींची पुस्तके, विविध मॅगझिन्स आणि भरपूर काही. कुणाला काव्य वाचन आवडू शकते तर कोणाला मराठी साहित्य. मला मराठीसोबत हिंदी आणि इंग्रजी साहित्य गोष्टी वाचायलाही आवडते. अजून एक गैरसमज जो मुलांना वाचनाच्या छंदापासून परावृत्त करू शकतो तो म्हणजे आपण जे वाचतो ते पाठ करायचे असते. हे सारासर चुकीचे आहे. वाचन जर छंद असेल तर अभ्यास किंवा कामासारखं वाटलं नाही पाहिजे. वाचन हे मजा म्हणूनही करता येऊ शकते. त्यातून निराळ्या प्रकारचा आनंद आपणास मिळतो. वाचनामुळे आपला आत्मविश्वासही वाढतो. जेव्हा आपणास आजूबाजूच्या गोष्टींबद्दल माहिती असेल तेव्हा आपण विविध संभाषणात भाग घेऊ शकतो. त्यामुळे आपले संवाद कौशल्य वाढते, स्टेज डेअरिंग वाढते आणि याचा आपल्याला खूप फायदा होतो. आजकाल डिजिटल क्रांतीमुळे जग खूप वेगाने बदलत आहे. रोज नवी तंत्रे, पद्धती, वस्तू बाजारात येत आहेत. जगभरात विविध प्रकारच्या घडामोडी होत आहेत. त्या प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष रीतीने आपल्या आयुष्यावर परिणाम करतात. त्यामुळे कमीत कमी वर्तमानपत्र वाचण्याची सवय आपण जोपासलीच पाहिजे. 100% यशाकडे नेणारा मार्ग म्हणजे वाचन. वाचनामुळे माणसावर संस्कार घडतात. वाचनाने माणूस नम्र बनतो, सकारात्मक दृष्टिकोन तयार होतो, मन व बुद्धी सदैव तरुण राहते, नवनवीन गोष्टी शिकायला मिळतात, शब्दसाठा वाढतो. वाचन हे ज्ञानार्जनाचे उत्तम साधन आहे. थोडक्यात सांगायचे झाले तर वाचन ही माणसाला जन्मभर पुरणारी शिदोरी आहे. आयुष्यात येणाऱ्या संकटाच्या छाताडावर पाय ठेवून उभे राहण्याची ताकद फक्त वाचनातच आहे. वाचनामुळे मानवाचे मस्तक सुधारते आणि सुधारलेले मस्तक कोणापुढे नतमस्तक होत नाही. आणि आयुष्यात ताट मानेने जगण्यासाठी वाचन हा एक उत्तम उपाय आहे. माझ्या देशाचे माजी राष्ट्रपती सन्माननीय APJ Abdul Kalam यांच्या घरी अगदी बिकट परिस्थिती असतानाही ते उत्कृष्ट शास्त्रज्ञ बनले, उत्कृष्ट राष्ट्रपती बनले. ते केवळ वाचनाच्या बळावर होते की त्यांना माहीत होतं वाचनाने क्रांती घडते. ते म्हणाले की भारतातील तरुण पिढी ही नाचणारी नको तर वाचणारी हवी. वाचणारी पिढी निर्माण झाली तर भारत महासत्ता झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून वाचनाला एक छंद म्हणून नाही तर काळाची गरज म्हणून पाहिले पाहिजे. जाता जाता शेवटी एवढंच म्हणेल की तेलाशिवाय किंमत नाही समईतील वातीला, धारेशिवाय किंमत नाही तलवारीच्या पातीला, पाण्याशिवाय किंमत नाही जमिनीतील मातीला आणि वाचल्याशिवाय किंमत नाही मानवाच्या मतीला. धन्यवाद.